काय सांगाल, खरं तर मतदान प्रक्रियेला काही अवघे काही तास उरलेले आहे, कशा पद्धतीने प्रशासनाचं या ठिकाणी तयारी झालेली आहे?
चाळीसगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अनुषंगाने चाळीसगाव शहरामध्ये 100 मतदान केंद्रे आहेत. या सर्व मतदान केंद्रावर पोलिंग पार्टी सर्व साहित्यासह पोहोचलेले आहेत. त्या ठिकाणी आजच मतदान केंद्र जे आहेत ते सेट केले जातील आणि जी मतदान प्रक्रिया राहणार आहे ती उद्या सकाळी 7:30 ते संध्याकाळी 5:30 या वेळेमध्ये मतदान प्रक्रिया पार पडणार आहे आणि यासाठी प्रशासन पूर्णपणे सज्ज आहे.
खरं तर एकूण किती केंद्र आहेत? काही अति संवेदनशील केंद्र देखील यामध्ये समाविष्ट आहेत?
एकूण 100 केंद्र आहेत. त्यामध्ये संवेदनशील केंद्रांची जी व्याख्या आहे माझ्या माननीय राज्य निवडणूक आयोगाची, त्यामध्ये जरी बसत नसले तरी एकंदरीत वातावरण बघता पोलीस प्रशासनाने आम्हाला काही केंद्रांची यादी दिलेली आहे, ज्या ठिकाणी ते जास्तीचा बंदोबस्त पण ठेवणार आहेत आणि नगरपालिकेकडून त्या ठिकाणी CCTV कॅमेराची पण नजर त्या ठिकाणी असणार आहेत. अशी काही केंद्रे साधारणतः 7 वॉर्डांमध्ये अशी केंद्रे आहेत आणि त्या ठिकाणी पुरेसा पोलीस बंदोबस्त पण ठेवला जाईल आणि CCTV कॅमेऱ्याची नजर पण त्या त्या ठिकाणी असणार आहे.
ओके, खरं तर गेल्या काही दिवसांपूर्वी या ठिकाणी विरोधकांनी या ठिकाणी आपल्याकडे मागणी केली होती की मतदान केंद्रावरती CCTVची नजर राहावी, यासाठी प्रशासनाने CCTV केंद्र कॅमेरे जे आहेत ते आवारांमध्ये बसवण्यात यावे. एकूण किती केंद्रांवरती CCTV असणार आहे?
ना, त्या अनुषंगाने पोलीस प्रशासनाने जी यादी आमच्याकडे दिलेली आहे, 7 वॉर्डमधली ही यादी आहे आणि त्या वॉर्डामध्ये असणारी जी पोलिंग बूथ आहेत त्या ठिकाणी आम्ही CCTVची व्यवस्था करणार आहोत.
ओके, खरं तर काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचं किती तुकड्या या ठिकाणी तैनात करण्यात आला आहे, कशा प्रकारचा बंदोबस्त असणार?
पोलिसांचा 300 पोलिसांचा बंदोबस्त पोलिंग बूथवर असणार आहेत आणि सेन्सिटिव्ह ठिकाणी आणि जर आवश्यकता पडली तर SRPFचा पण बंदोबस्त त्यांनी मागून ठेवलेला आहे, त्याची पण टीम्स ज्या आहेत त्या बंदोबस्तासाठी असणार आहेत.
ओके, खरं तर मतदानाला अवघे काही तास उरलेले आहे, कशा पद्धतीने आपण मतदात्यांना आवाहन करणार आहात?
उद्या मतदान जे आहे दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी जे नगरपालिका निवडणुकीचं मतदान आहे ते सकाळी 7:30 पासून संध्याकाळी 5:30 पर्यंत ही त्याची वेळ असणार आहे. चाळीसगाव शहरातील सर्व मतदारांना मी व माननीय निवडणूक निर्णय अधिकारी आम्ही असे आवाहन करतो की जास्तीत जास्त मोठ्या संख्येमध्ये आपण मतदान करावे.